आज मी तुम्हाला इथे झटपट कुकरमधून लेअरवाली 1 किलो biryani कशी करायची हे दाखवते. सगळी तयारी असेल तर अगदी 10 मिनिटात biryani होते. तुम्ही एकदा ह्या प्रकारे biryani केली तर तुम्ही परत कधी बाहेर जाऊन biryani खायचं नाहीत, घरीच करून खाल, इतकी ही biryani सुंदर होते. हे बघा, तुम्हाला दाखवते. राईससुद्धा बघा अख्खाच्या अख्खा राहिलेला आहे आणि पुन्हा छान शिजलेला आहे. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता झटपट biryani करूया. व्हेज biryani करतोय, त्याच्याकरता 200 ग्रॅम बासमती तांदूळ घेतलेले आहेत. एक भांड्यावर असे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते आणि तसेच ते 20 मिनिटं ठेवून देते. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. व्हेज biryani करतोय, त्याच्याकरता सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. फ्लॉवर, फरसबी, गाजर, मटार, जसे तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असेल तशा तुम्ही भाज्या घेऊ शकता. प्रत्येक भाजी पाऊण वाटी घेतलेली आहे. 1 टेबलस्पून किंवा 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मध्ये कापून घेतलेल्या आहेत. 3 मीडियम साईजचे कांदे इथे उभे त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो वाफून वगैरे घ्यायचे नाहीत, तसेच घ्यायचे. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही फेटून घ्यायचं चांगलं. पाव वाटी दुधामध्ये थोडंसं केशर भिजवलेलं आहे. पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे 4 मिरी घेतलेली आहे, 2-3 लवंगा घेतलेल्या आहेत, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे, दालचिनीचा एक लहान तुकडा घेतलेला आहे, थोडंसं शहाजिरं घेतलेलं आहे, अगदी 1 चिमूट, आणि तमालपत्र. असा सगळा खडा मसाला घेतलेला आहे. biryani मसाला घेतलेला आहे. इथे 4 चमचे तेल घेतलेलं आहे किंवा 2 टेबलस्पून तेल घ्या. त्यात थोडंसं साजूक तूप घालते, अर्धा चमचा. आता त्याच्यामध्ये हा पातळ चिरलेला कांदा आहे, त्यातला निम्मा कांदा घालते. हा कांदा अगदी ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. विकत वाळवलेला कांदा मिळतो, ड्राय ऑनियन मिळतो, तोच तुम्ही वापरलात तरी चालेल, पण तो आपल्या घरी असतो असं नाही. त्याच्याकरता तुम्ही असा जरी कांदा चांगला खरपूस परतून घेतलात तरी हरकत नाही. गॅसची फ्लेम मी हायच केलेली आहे. कांदा परतताना 1 चिमूट साखर घालायची, त्यामुळे कांदा छान असा ब्राउनिश होतो. हा बघा, आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता मी हा कांदा काढते. जास्त सुद्धा काळा करायचा नाही, असा ब्राउनिश झाल्यावरच काढायचा, नाहीतर मग तो करपल्यासारखा लागतो. आता ह्या तेलातच थोड्या काजू पाकळ्या आहेत, त्या परतून घेते. काजू छान तेलावर खरपूस भाजून झालेले आहेत, ते आता काढते. आता हा उरलेला कांदा आहे तो ह्या तेलामध्ये घालते आणि हा जो खडा मसाला घेतला होता तो सगळा घालते. त्याच्यामध्ये अजून अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे. खरं आधीच तुम्ही खडा मसाला घालाय, नंतर कांदा घाला. माझी थोडीशी घाई झाली त्याच्यामुळे नंतर घालते हे.
तेल आपलं चांगलं तापलेलंच आहे. आता हे सगळं फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. थोडंसं मीठ घालते कांद्यावर. कांदा मऊ झालेला आहे. आता ह्या कांद्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या घालूया. आधी मी ही हिरवी मिरची घालते, आलं लसूण पेस्ट घालते, ती पण चांगली परतून घ्यायची. लसूण थोडी जास्त घ्यायची, आलं थोडं कमी घ्यायचं. आलं लसूण पेस्टने हिरवी मिरची घातल्यानंतर सुद्धा चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या घालते. सगळ्या भाज्या आधी स्वच्छ धुवून मग बारीक चिरून घेतलेल्या आहेत. खूप पण भाज्या बारीक चिरायच्या नाहीत, थोडेसे असे मोठे तुकडे करायचे. आपण कुकरमधनं ही biryani करतोय, त्याच्याकरता तुकडे थोडेसे भाज्यांचे मोठेच पाहिजे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ते सगळ्या भाज्या तुम्ही याच्यात घालू शकता. सिमला मिरची घातली तरी चालेल, कच्चा बटाटा जरी घातलात एखादा तरी चालेल, मशरूम घालतात, पनीर तळून घालतात, आपल्या आवडीनुसार आहे. आता हे छान परतून घेते आधी. या भाज्यांमध्येच मी थोडासा पुदिना आणि कोथिंबीर घालते, त्याचा छान वास येतो मग. आता टोमॅटो प्युरे घालूया. तुम्हाला टोमॅटो प्युरी घालायची नसेल तर तुम्ही दही थोडं जास्त घाला. टोमॅटो प्युरेमुळे बिर्याणीला कलर छान येतो. दही घालूया. छान आता हे मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करते मी. लहान चमचा हळद घालते, लहान चमचा तिखट घालते, 1 चमचा धनाजिरा पावडर घालते. नुसत्या धन्याची पावडर घातली तरी चालेल. आता हे सगळं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया. आता 1.5 चमचा biryani मसाला घालते. तुम्हाला जसं स्पायसी हवं असेल तसं तुम्ही मसाला घाला. मी आहे तो अर्धा चमचा मसाला अजून घालते, biryani मसाला. टोटल 2 चमचे biryani मसाला घातलेला आहे. मसाला घातल्यानंतर सुद्धा छान परतून घ्यायचं एकदा. मीठ घालते, चवीनुसार घाला. ह्याच्यात मीठ थोडं जास्त आत्ता घालायचं. नंतर आपल्या ह्याच्यात तांदूळ मिक्स करायचे आहेत, त्याच्यामुळे त्याची टेस्ट बॅलन्स झाली पाहिजे व्यवस्थित. हा आपला सगळा भाज्यांचा मसाला तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते. आता बाजूला राहू दे. इथे मी कुकरमध्ये veg biryani करते. त्याच्याकरता कुकर घेतलेला आहे. मुद्दाम मोठा कुकर घ्यायचा. त्याला तेल आणि तूप असं खालनं लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित तेल तूप लावून घ्यायचं, खाली लागायला नको. आता कुकरमध्ये मी भाज्यांचा एक लेअर देते. ज्या आत्ता आपण भाज्या परतून घेतल्या होत्या त्याचा एक लेअर देते. आता तांदूळाचा लेअर देऊया. 2 लेअर 3 लेअरमध्ये तुम्ही करू शकता. थोडंसं मीठ स्प्रिंकल करू, अगदी थोडं. थोडासा biryani मसाला, कोथिंबीर, पुदिना, थोडंसं केशराचं दूध. इथे मी 200 ग्रॅम तांदूळ घेतले होते. ते भांड्याने मोजून घेतल्यावर एक भांडं झाले होते. तर त्याच भांड्याने मी 1.5 भांडं पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते आपल्याला थोडंसं ह्याच्यावर घालायचं आहे.
आता या सेम प्रोसेसने पुन्हा एक भाजीचा लेअर देऊया. इथे आपण डायरेक्ट कुकरमध्ये करतोय, भात आधी शिजवून घेतला नाहीये. त्याच्याकरता मग असे हे लेअर द्यायचे आणि थोडं थोडं पाणी त्याच्यात मिक्स करायचं की आपलं आतपर्यंत सगळा तांदूळ छान शिजला जातो. आता पुन्हा तांदूळाचा लेअर देऊया, थोडासा मसाला, थोडंसं मीठ आणि आता जो कांदा आपण फ्राय करून घेतलेला आहे तो पण थोडासा आता वर घालूया. आणि थोडे काजू, केशराचं दूध. तुम्हाला केशर नको असेल तर तुम्ही थोडा फूड कलर घातलात तरी चालेल. हे सगळं पाणी मी मिक्स करते, सगळीकडून असं घालायचं. आता 1 चमचा साजूक तूप सगळीकडून सोडूया असं. हाय फ्लेमवर कुकरची एक शिटी करून घेते. एक शिटी झालेली आहे, तर मी गॅस बारीक करते आणि 3 ते 4 मिनिटं बारीक गॅसवर हे शिजून देते आणि नंतर मग गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आता कुकर व्यवस्थित गार होऊ दे. कुकर गार झालेला आहे, आता काढूया. हे बघा, आपली veg biryani तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला स्मोक फ्लेवर देऊ शकता. स्मोक फ्लेवरमुळे अजून या बिर्याणीची मजा वाढते. मी एक कोळसा तापवून घेतलेला आहे, चांगला लाल करून घ्यायचा. त्याच्यावर थोडंसं तूप घालते. लगेच झाकण लावलेलं आहे. आता हे 10 मिनिटं असंच राहू दे. हा बघा, बिर्याणीला किती छान स्मोक फ्लेवर बसलेला आहे. काढते मी. आता तुम्हाला दाखवते किती छान झाली बघा biryani आपली. नेहमी शक्यतो ना स्टीलचा झारा नाही वापरायचा, तसं स्पॅच्युला किंवा लाकडी झारा वापरायचा. त्याच्यामुळे तांदूळ तुटत नाही, अख्खाच्या अख्खा राहतो. हे बघा, अख्खाच्या अख्खा राहिलेला आहे, पुन्हा छान शिजलेला आहे. हे बघा, आपण जेव्हा भात शिजवून biryani करतो तेव्हा एक भाज्यांचा थर देतो, मग वरून आपण भाताचा थर देतो, असं करत biryani करतो. त्याच्यामध्ये होतं काय, कधी कधी त्या भाताला भाजीची किंवा ह्या मसाल्याची छान चव लागत नाही. तुम्ही अशा प्रकारे biryani केली तर प्रत्येक भाताच्या ह्या दाण्याला छान मसाल्याची चव लागलेली असेल. तुम्हाला जर एकाच कुकरमध्ये biryani करायची असेल तर तुम्ही सगळ्या भाज्या ह्या कुकरमध्ये परतून घेतल्या तरी चालतील आणि सगळ्या भाज्यांचा थर आणि वरून तांदूळाचा थर दिला तरी चालेल. पण त्याच्यात सुद्धा काय होतं, भात व्यवहार राहतो आणि भाज्या सगळ्या खाली बसतात, मग तुम्हाला ते सगळं मिक्स करून घ्यावं लागतं. आणि मिक्स करून घ्यायला गेलं की आपला जो भात असतो, जो राईस असतो, तो अख्खाच्या अख्खा राहत नाही, तर त्याचे तुकडे होतात. त्याच्याकरता तुम्ही ह्या पद्धतीने biryani करा, राईस तुमचा अख्खाच्या अख्खासुद्धा राहील आणि ह्या सबंध बिर्याणीला छान मसाल्यांची टेस्ट लागलेली असेल. जर घरी पार्टी असेल आणि तेव्हा biryani करायची असेल तर ही biryani तुम्ही आधी 2-3 तास करून ठेवून द्या, तर त्याच्यामध्ये जे मसाले घातले असतात ते छान त्याच्यामध्ये मुरतात आणि नंतर मग सर्व करा. ही बघा, छान शिजली आहे biryani. आता काढते.
हे बघा, कुकरमध्ये खाली अजिबात लागलेली वगैरे काही नाही आहे. वरून फ्राय केलेला हा कांदा घालूया. तशी आपली ही व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे.